नमस्कार सर्व टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांचं मी I C एलच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत असाल की उन्हाळ्या टोमॅटोची त्या ठिकाणी लागवड झालेली आहे आणि या उन्हाळी टोमॅटो ची लागवड झाल्यानंतर उन्हाळी हंगामामध्ये जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. हा जो प्लॉट आपण बघत आहोत हा साधारण आता एक महिन्याचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला आहे. तर या ठिकाणी आपण बघत आहात अतिशय चांगला प्लॉट त्या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे. फुटवा असेल, चांगल्या फुलधारणा असेल, त्या ठिकाणी काळोखी असेल, वाढ असेल, अतिशय योग्य प्रमाणात झालेली आहे. तर या ठिकाणी जे आपण शेड्यूल फॉलो केलेलं आहे किंवा I C एलचं शेड्यूल आहे त्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. तर लागवडीच्या दरम्यान या प्लॉटला एन पी के खतासोबत I C एलचं फोर इन वन म्हणजे कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅशयुक्त पॉलिसल्फेट साधारण एकरी पंच्याहत्तर किलोचा डोस या ठिकाणी गेलेला आहे. तसेच लागवड झाल्यानंतर जे सुरुवातीची जी काही आळवणी आहे किंवा ड्रेंचिंग आहे त्यामध्ये टोमॅटो वन सोळा अकरा बत्तीस दोनशे लिटर पाण्यासाठी तीन किलो याप्रमाणे दोन आळवण्या आणि शिवाय ड्रिपच्या माध्यमातून फर्टिफ्लो बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम अधिक मायक्रोन्यूट्रिएंट ही ग्रेड एकरी चार किलो प्रमाणे ड्रिपच्या माध्यमातून आतापर्यंत दिलेली आहे. तसेच फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिवॉन स्टार्टर अकरा छत्तीस चोवीस साधारण चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि सोबत सिलेक्ट झिंक बारा टक्के चिलेटेड झिंक याच्या एकत्रित दोन फवारण्या या प्लॉटमध्ये गेलेल्या आहे. तर अशा पद्धतीने या प्लॉटचं नियोजन झालेलं आहे. आता इथून पुढे जे आहे तर या प्लॉटमध्ये आपण टोमॅटो पिकासाठी जी शिफारस करतो त्यामध्ये फवारणीमधून न्यूट्रिवॉन्ड बूस्टर आठ सोळा एकोणचाळीस आणि सोबत सिलेक्ट झिंक याची एकत्रित दोन फवारण्या, तसेच ड्रिपच्या माध्यमातून टोमॅटो टू तेरा पाच सदोतीस अधिक तीन कॅल्शियम ऑक्साईड आणि फर्टिफ्लो ब्लूम आठ चोवीस चोवीस अधिक चार मॅग्नेशियम सहा सल्फर एकरी चार ते पाच किलो तीन दिवसाच्या अंतराने आलटून पालटून या दोन ग्रेड आपण त्या ठिकाणी देणार आहोत. तर अशा पद्धतीने हा प्लॉट आतापर्यंत डेव्हलप झालेला आहे आणि अशा पद्धतीने जर उन्हाळी हंगामामध्ये आपण नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला टोमॅटोमध्ये चांगले परिणाम बघायला मिळतील. आणि म्हणून बेसल डोसमध्ये एन पी के खतासोबत उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटोसाठी पॉलिसल्फेट एकरी पंच्याहत्तर ते शंभर किलो, त्यानंतर सुरुवातीच्या तीस दिवसांमध्ये साधारण सुरुवातीच्या ड्रेंचिंगमध्ये टोमॅटो वन सोळा अकरा बत्तीस तीन किलो दोनशे लिटर पाण्यासाठी दोन आळवण्या, त्यानंतर फर्टीफ्लो बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम अधिक मायक्रोन्यूट्रिएंट ड्रिपच्या माध्यमातून एकरी चार किलो तीन दिवसाच्या अंतराने तीन डोस आणि त्यानंतर तीस दिवसापासून साठ दिवसापर्यंत साधारण फर्टीफ्लो टोमॅटो टू तेरा पाच सदोतीस अधिक तीन कॅल्शियम एकरी चार किलो आणि फर्टीफ्लो ब्लूम आठ चोवीस चोवीस अधिक चार मॅग्नेशियम सहा सल्फर याचे आलटून पालटून एकरी चार किलो तीन दिवसाच्या अंतराने जर डोस आणि फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिएंट बूस्टर आणि न्यूट्रिएंट फ्रूट बारा पाच सत्तावीस याच्या अल्टरनेट फवारण्या आलटून पालटून फवारण्या केल्या तर निश्चितपणे उन्हाळी टोमॅटोमध्ये आपल्याला चांगलं उत्पादन येण्यासाठी, चांगली क्वालिटी मिळवण्यासाठी निश्चित मदत होईल. धन्यवाद.